नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता 1 लाख लाडक्या बहिणींचा लाभ बंद झालेला आहे आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आहे. आणि नेमका मेचा हप्ता कधी मिळणार आहे तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आता मेचा हप्ता त्यांना मिळणार आहे किंवा नाही तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, बातमी सोलापूरहून आलेली आहे, बातमी नुकतीच आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 11,09,000 महिलांना पहिले 3 हप्ते मिळाले, पण विधानसभा निवडणुकीनंतर निकषानुसार पडताळणी सुरू झाली आणि आतापर्यंत जिल्ह्यातील सुमारे 1 लाख महिलांचा लाभ बंद झालेला आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये 1 लाख महिलांचा लाभ आता बंद झालेला आहे. आणि त्यात कारण काय सांगितलेलं आहे, त्यात चार चाकी वाहने असलेल्या संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या शासकीय योजनेच्या लाभार्थी महिलांचा समावेश आहे. तर यामध्ये महत्वाचं कारण सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींच्या घरी चार चाकी वाहन असेल त्यांचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. ज्या लाडक्या बहिणी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असेल आणि त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांचा सुद्धा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे. याशिवाय शेतकरी सन्मान निधीतील महिला लाभार्थ्यांचा लाभ 1000 कमी करण्यात आला. आता योजनेचा 11वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याबाबतची माहिती सुद्धा आता समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या महिला ह्या नमो शेतकरी सन्मान निधीच्या लाभार्थी होत्या तर त्यांचा सुद्धा लाभ 1000 रुपयांनी कमी करण्यात आलेला आहे. तर त्यामुळे त्याही लाडक्या बहिणी आता प्रॉब्लेम मध्ये आलेल्या आहेत. आता लाडक्या बहिणींनो, आपण बघूया की मेचा 11वा हप्ता आपल्याला कधी मिळू शकतोय. सोलापूर जिल्ह्यातील 15,566 महिलांकडे चारचाकी वाहने असल्याची यादी वरिष्ठ स्तराकडून प्राप्त झाली. याशिवाय संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्यात आला आहे. वार्षिक 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या लाभार्थी महिलांची देखील पडताळणी झाल्याने त्यात देखील हजारो महिलांचा लाभ बंद झालेला आहे. तर बघा, लाभ बंद झालेल्या ज्या काही महिला आहे ज्यांच्या घरी चारचाकी वाहने आहेत त्यांचा लाभ बंद झालेला आहे. ज्या लाडक्या बहिणी संजय गांधी निराधार योजनेचा पण फायदा घेतात त्यांचाही लाभ बंद झालेला आहे.
आणि 2.5 लाख वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांच्या डॉक्युमेंटची परत परत पडताळणी करून त्यामध्ये सुद्धा अपात्र ठरलेल्या ज्या काही महिला आहेत तर त्यांचा सुद्धा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे. आता गावागावातील ज्या महिलांना लाभ मिळणार नाही त्यांना ऑनलाईन तक्रार करता येत नाही आणि कोणाकडे तक्रार करायची हेही माहित नाही. आता या महिलांचा लाभ बंद झाल्यानंतर त्यांना कोणतीही तक्रार करता येत नाही आणि त्यांना नेमकं माहितीही नाही की ऑनलाईन तक्रार कुठे करायची आहे. त्यामुळे त्या महिला अद्याप लाभ मिळेल या आशेवर आहे. शासन निर्णयानुसार प्रत्येक महिन्याच्या 15 ते 20 तारखेपर्यंत लाभ मिळणे अपेक्षित असल्याने मे अखेर योजनेचा पुढील हप्ता मिळेल असं अधिकारी सांगत आहे. पण किती महिलांना तो लाभ वितरित होईल याचे उत्तर अधिकाऱ्यांकडेच नाही. त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की 1 लाख महिलांचा लाभ बंद झालेला आहे आणि आता मेचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याबाबत सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की मे महिन्याच्या शेवटी या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर लाडक्या बहिणींनो, 23 मे ला जो काही GR आलेला आहे की आदिवासी विभागाकडील 350 कोटी रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ वितरित करण्यासाठी वर्ग करण्यात आलेले आहे. तर त्यामुळे आता शासनाची धावपळ सुरू झालेली आहे आणि लाडक्या बहिणींनो आता 28 तारखेपासून, म्हणजे आता आजची 26 तारीख आहे, उद्या आणि परवापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका, काळजी करू नका, 28 पासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.